बाळासाहेब ठाकरे संदर्भातील आरोपांवर उद्धव ठाकरे नेमकं का बोलत नाही असा सवाल पुन्हा एकदा रामदास कदम यांनी उपस्थित केलाय. अनिल परब यांना रामदास कदम यांचं हे उत्तर. डान्स बारवरून केलेल्या आरोपांविरोधात कोर्टामध्ये जाणार असंही रामदास कदम यांनी स्पष्ट केलंय. सोबतच अनिल परब आणि उद्धव ठाकरेंकडून माझ्यावर चुकीचे आरोप होत आहेत असंही रामदास कदम म्हणतायत.
बाळासाहेबांना त्यांची बॉडी अशी ठेवली होती का याबाबत चौकशी व्हावी अशी मागणी मी एकनाथ शिंदे यांच्याकडे केली सभेमध्ये. यावरती चौकशी व्हावी. खरं तर उद्धव ठाकरे यांच्यावरती बोलायला हवं होतं, पण उद्धव ठाकरेकडनं भाड खाऊन हा भाडखोर काल मला शिवाय देत होता. ह्याची अवकात ना माझ्या पायाशी पण उभं राहायची, याची लायकी पण नाही, ह्याची किंमत पण नाही, हा माझी किंमत काढतोय. पोरीबाई नासून दलाली खातात असं त्यांनी आमच्यावरती आरोप केला पुन्हा एकदा. याबाबतची मी पत्रकार परिषद घेऊन अग्रीमेंट टाकली होती. त्या शेटीला आपण हे हॉटेल चालवायला दिलं होतं. डान्स बार नव्हताच नव्हताच, फक्त ऑर्केस्ट्रा होता आणि त्या ऑर्केस्ट्राचं परमिशन होतं. असं असताना फक्त कदम कुटुंबियांना आणि माझ्या पत्नीला आणि माझ्या मुलाला बदनाम करण्यासाठी dance bar dance bar dance bar म्हणून महाराष्ट्रामध्ये सातत्याने बदनाम करायचं काम चाललंय. त्याच्या विरोधात मी सुद्धा आता न्यायालयात चाललोय, मी कोर्टात जातोय. उद्धवजींनी पण दोनदा उल्लेख केला त्याचा, बनत्याच्या आईच्या नावावर डान्स बार चालवतात म्हणून. आणि गेल्या 30-35 वर्षापासूनच आहे हॉटेल ते, आताच नाहीये. मी अग्रीमेंट दाखवली तुम्हाला सगळ्यांना प्रेसमध्ये त्याची, आणि त्या FIR मध्ये एवढंच म्हटलंय की एक महिला मुलगी त्यामध्ये विक्षिप्त हावभाव करत होती. एवढं वाचल्यानंतर मी ताबडतोब माझं हॉटेल बंद करून टाकलं, त्या शटीला बाहेर काढलं मी त्याला, हॉटेल बंद केलं. आणि हॉटेल बंद केल्यानंतर 1.5 महिन्यानंतर हा झोपेचा जागा झाला त्यांनी विधानसभेत काढलं डान्स बार म्हणून.